हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. बरेच जणांना वाटते मला खूप यश मिळवायचं आहे, पण मला तर यश मिळत नाही. काय करू मॅडम, माझं काय चुकते, मी अनलकी आहे का, असं विचारत असतात. अहो, तुम्ही यश मिळवण्यासाठी जन्मलेला आहात, विजेता होण्यासाठी तुमचा जन्म झालेला आहे. मग का मला यश मिळत नाही? कारण तुम्ही स्वतःला कधीच मी यशवंत आहे, मी यश मिळवू शकतो, मी करू शकतो, मला येते, हे कधी विश्वास ठेवत नाही. लोक म्हणतात, तुला काय शक्य आहे का आता, बघ आरशात तोंड. मग तुम्हाला वाटते हो मला शक्य नाही, तर सगळे म्हणतात मला शक्य नाही, मग मला कसं शक्य आहे, असं तुम्ही विचार करता. म्हणजे का आपल्याला यश मिळत नाही म्हणजे आपले विचार, आपले विचार आपल्याला सांगतात नाही तुला नाही जमणार. मग तुम्ही कधी प्रयत्न करत नाही, तुम्ही तुमच्या सवयी बदलत नाही. तुम्हाला मी बदलू शकतो हे वाटतच नाही ना, मग तुम्ही कसं बदलणार, असा विचार करा ना. हा, त्याला यश मिळते ते मला का नाही, मला पण मिळणार आहे. जे काही माझे फॉल्ट्स आहेत ते मी बाहेर काढून टाकीन आणि चांगल्या सवयी मी अंगीकारून घेईन, हा विचार करा. मग आपल्याला काही करायला पाहिजे. मी तुम्हाला एक नऊ दहा टिप्स पण देते, तुम्ही ते फॉलो करू शकता. पहिलं गोल सेटिंग, आणि तो गोल पाहिजे रिअलिस्टिक, क्लॅरिटी पाहिजे आणि ॲक्शन पाहिजे. नुसतं स्वप्न बघून नाही चालणार. मला करायचं आहे, रोज एक एक छोटं छोटं पाऊल उचला. ओके, मला घर स्वच्छ ठेवायचं आहे, रोज एक एक खोली स्वच्छ करा, एक एक खोली व्यवस्थित ठेवा. आणि don't depend on luck. लकवर अवलंबून राहू नका. काही लोकांना वाटतं हो तो लकी आहे, नाही असं म्हटलं जाते. हे बघा, पूर्वी सुनील गवास्करला लोक विचारायचे, तू कुठल्या ग्राउंडवर लकी आहेस? हां, इंग्लंडचे ग्राउंडवर लकी आहेस का इंडियाचे? तेव्हा तो म्हणायचा, the harder I work the luckier I am. म्हणजे मी जास्त प्रॅक्टिस केली, जास्त काम केलं की मी जास्त लकी आहे. म्हणजे उपजत कोणी लकी अनलकी असं नसते. असं म्हटलं जाते, the more you sweat the more you get. तुम्ही जास्त घाम गाळता तेवढं तुम्हाला यश मिळत जाते. आणि पुढचं एक सांगू का, जे काम करतो आपण त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त करत जावा. आता विद्यार्थी असाल तर अभ्यास करता, तुमचे ठरलेल्या अभ्यासापेक्षा थोडा जास्त करा. आता तुम्ही पाचवीत आहात, पाचवीतल्यापेक्षा थोडासा जास्त करा. मी सहावीतला पूर्ण अभ्यास करा म्हणत नाही, पाचवीचे पेक्षा थोडा पुढचा अभ्यास करा. तुम्ही काम करता पन्नास हजाराला, एखाद हजाराचं जास्त काम करा. तसं थोडंसं काम जास्त करत जावा. पुढचं महत्त्वाचं म्हणजे ऑनेस्टी आणि इंटेग्रिटी. प्रामाणिक राहावा. खोटं बिटं बोलून कोणी पुढे जात नाही, लक्षात राहावा. खोटं बोललं की तो माणूस नको असतो कोणालाही. सारखं खोटं बोलत असतं कोणी असू देत, हा मुलगा असू देत, पत्नी असू देत, मित्र असेल, कोणी असेल. त्यामुळे खोटं बोलणं सोडून टाका. का म्हणजे खोटं बोलून कोणाचंही चांगलं होत नाही हे लक्षात ठेवा. आणि रिझल्ट ओरिएंटेड राहावा, पण the process enjoy करा. नो डाऊट मला जायचं आहे दिल्लीला, हो दिल्लीत मी कसं करणार, तिथे काय बघणार, ह्याच्यापेक्षा जातानाचा प्रोसेस. तुम्ही प्रयाण करता, विमानानं असेल, रेल्वेनं असेल, बसनं असेल, कारनं असेल, ती जर्नी पण एन्जॉय करा. अभ्यास करताना तो अभ्यास पण एन्जॉय करा. म्हणजे प्रोसेस आपण एन्जॉय करायला पाहिजे. त्याच्याशिवाय आपले स्वतःला व्हॅल्यू ॲड करायला पाहिजे. म्हणजे स्वतःला जरासं better, day by day in every way I am getting better and better म्हणून स्वतःला उत्तम बनवायला शिका.
आणि मेंटल ॲटिट्यूड कसा ठेवायचा, आनंदी राहायला शिकायचं. सूर्याकडे तोंड करा म्हणजे तुमचा शॅडो मागे राहतो, सावली तुम्हाला दिसत नाही. आणि पॉझिटिव्ह राहा. पॉझिटिव्ह राहिलं की आपण सगळेच आनंद घेत असतो. आणि मेन म्हणजे रिलॅक्स राहायला शिका. रिलॅक्स म्हणजे तुम्हाला काय आवडते? वॉकिंग जायला आवडते, नेचरमध्ये जायला आवडते, देवळात जायला आवडते, मेडिटेशन करायला आवडते, ब्रीदिंगवर कॉन्सन्ट्रेट करायला आवडते. तुम्हाला काय आवडते तर काम करत राहावा. ह्याच्याशिवाय लिव्ह इन the present म्हणजे पूर्वीचं आठवण करून अयो असं होतं माझं लहानपण, तसं होतं, चांगलं वाईट, what ever it is, आज रडत बसायचं नाही तर ते रमत बसायचं नाही. उद्याचाही जास्त विचार करायचा नाही. आपल्याकडे हार्ड कॅश काय आहे? आजचा दिवस आहे. आजचा दिवस मस्त एन्जॉय करा, त्याचा छानपैकी उपभोग घ्या. आज आपण व्यवस्थित आजचा दिवस ठेवला का नाही, उद्या आपला आपोआप दिवस चांगला येणार आहे. आणि मेन म्हणजे प्रोकास्टिनेशन बंद करा. उद्या करतो, पुढच्या महिन्यात करतो, नंतर करतो, काही साधी खोली आवरायची तरी उद्या आवरते, परवा आवरते. हे कशासाठी असते? आपण का पुढे ढकलतो? आळस पण एक कारण असते. आळसामुळे पण आपण पुढे ढकलत जातो. आणि एक सांगू मी तुम्हाला, आळस आपला अतिशय मोठा शत्रू आहे. त्यामुळे आळसाला कुठेही तुमचे जवळ सुद्धा येऊ देऊ नका. बिझी राहावा. रोज आपण बिझी असलो का नाही, आपल्याला नको ते विचार येत नाहीये, बिलकुल येत नाही. आणि कुठलाही करायचं ठरवलं का नाही, ते जरा चढ उतार येतात कुठल्याही कामात. सारखा आपण अगदी वरचेच ह्याला असू नाही. फॉर एक्झाम्पल तुमचा बिझनेस असला, कधी बिझनेस जरा खाली येऊ शकेल, त्यामुळे चढ उतार हे असतातच. त्यामुळे त्याची काही काळजी करू नका. रात्र झाल्यावर दिवस येतो. दिवस रात्र कसं असते तसं इन the same way.
आपले आयुष्यात, आपले कामात सगळे चढ उतार असतात, त्यामुळे त्याच्यासाठी बिलकुल घाबरायचं नाही. आज जरा ओके दिवस आजचा चांगला नाही, ठीक आहे, उद्या माझा दिवस चांगला येणार म्हणायचं, दुःखी व्हायचं नाही बिलकुल. आपलं आहे तर काम करत राहायचं. आपण आपलं काम रोज व्यवस्थितपणे करत असलं का नाही, एक ना एक दिवस आपल्याला यश मिळणारच आहे. आणि आपले कामावर प्रेम करायचं. तुमचं प्रेमाचं काम तुम्हाला मिळालं, वेल अँड गुड, ओके, तुम्हाला काम मिळालं त्याच्यावर तुमचं प्रेम नाही आहे, पण हल्ली काही काम मिळणं एवढं सोपं नसते किंवा तुमचे पोट पाणी त्याच्यावर आहे, तुमचे मुलांची शाळा, कॉलेज हे सगळं, मग आपल्याला तर करायला पाहिजे. मग काय करायचं? मग ते कामावर आपण प्रेम निर्माण करायचं. मग आपोआप आपलं कामाशी खूप प्रेम जमते आणि कामावर एकदा प्रेम निर्माण झालं का नाही, आपल्याला नवीन नवीन गोष्टी ते सुचत जातात आणि आपल्याला यश मिळते. अच्छा, have a good day.